High school Dharashiv मुलांचं हे प्लाटून क्रमांक 10, प्लाटून कमांडर प्रणव मोरे आणि चालक आहेत श्री मुंडे. वज्र वाहनाचा चित्ररथ आपल्या समोरून येत आहे. यानंतरचा येणारा चित्ररथ आहे QRT van.
मी ज्ञानेश्वर एकनाथ केदार. आज आमच्या दिव्यांग मूकबधीर शाळेचा स्काउट गाईडचा प्रमुख. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त धाराशिव जिल्ह्यातील आपल्या मूकबधीर शाळेने सहभाग घेतला होता. यामध्ये साधारण 35 ते 36 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि महाराष्ट्रातील ही अशी पहिलीच वेळ आहे की प्रजासत्ताक दिनानिमित्त पालकमंत्री, कलेक्टर यांच्यासमोर परेडमध्ये सहभाग घेणारी ही दिव्यांगाची पहिली शाळा आहे महाराष्ट्रामध्ये. आणि मला आज खूप आनंद होत आहे की आमच्या दिव्यांग विद्यार्थ्यांना या परेडमध्ये यांनी सहभाग आणि सलामी देण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो.
ओके.